नमस्कार. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंटसारखा पनीर मसाला, जो चवीला खूप जबरदस्त लागतो. ही भाजी इतकी रिच आणि क्रीमी आहे की एकदा केली की पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल. सर्वात अगोदर आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. एका पॅनमध्ये थोडे तेल गरम करून त्यात मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. हा थोडा मऊ झाला की त्यात अद्रक आणि लसूण घालायचा आहे. यालाही थोडंसं परतून घ्यायचं आहे. याचा कच्चा फ्लेवर गेला की यामध्ये काजू ॲड करायचे आहेत आणि काजूला छान क्रिस्पी करून घ्यायचे आहे. यात कढीपत्ता ॲड करायचा आहे, त्यालाही छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतले की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि टोमॅटोमध्ये थोडे मीठ घालून छान मऊ शिजवून घ्यायचे आहे. आता हे छान मऊ झाले आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हीच आपली बेस ग्रेव्ही आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडे तूप घालून मोठ्या तुकड्यांमध्ये कापलेला कांदा, शिमला मिर्च क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे आहे. हे वेगळं बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर त्यातच पनीर क्रिस्पी फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर क्रिस्पी झाला आहे, यालाही वेगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडे तूप टाकून ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही थोडी परतली की त्यात मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी पनीर मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद, कस्तुरी मेथी, धने पावडर, जिरे पावडर घेतले आहे. आता हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले की त्यामध्ये थोडे गरम पाणी घालून मसाले त्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत.
आता यात एक ग्लास गरम दूध ॲड करायचे आहे. यामुळे कन्सिस्टन्सी आणि चव दोन्हीही हॉटेल स्टाईल येते. हे मिश्रण हलवून 2-3 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. दुधामुळे या ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. आता या ग्रेव्हीमध्ये फ्राय केलेले पनीर, कांदा आणि शिमला मिरची घालून परत एक वाफ आणायची आहे. भाजी चांगली एकजीव झाली की गॅस बंद करायचा आहे. तर तयार झाली आपली हॉटेलसारखी paneer masala bhaji. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ganga's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा.